भामाठाण परिसरात बिबट्याची लेओपर्ड दहशत दिवसेंदिवस वाढत असून आज पहाटेच्या सुमारास गावठाण येथील एका वस्तीवर बिबट्याने हल्ला करून एक पाळीव कुत्रा फस्त केल्याची घटना घडली आहे. पहाटे 5 वाजता कुत्र्याचा शिकार. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास भामाठाण गावठाण येथील दत्तात्रय बनसोडे यांच्या वस्तीवर दबा धरून बसलेल्या बिबट्याने बनसोडे यांच्या मालकीचा एक कुत्रा हल्ला करून ठार केला. बिबट्याने कुत्र्याचा शिकार केल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. काल संध्याकाळीही दिसला होता बिबट्या. या घटनेपूर्वी काल 4 नोव्हेंबर संध्याकाळी माळवाडगाव ते भामाठाण रोडच्या जवळ काही नागरिकांनी या बिबट्याला बघितले होते. नागरिकांनी बिबट्याला पळवून लावण्यासाठी फटाके वाजवून प्रयत्न केला होता, परंतु बिबट्याने आपला मोर्चा वस्तीकडे वळवून कुत्र्याचा शिकार केला. शेतकरी कामगारांमध्ये भीती. भामाठाण परिसरात सध्या कापूस काढण्याचा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बिबट्याच्या या वाढत्या दहशतीमुळे शेतकरी आणि शेतात काम करणारे कामगार शेतीत जाण्यासाठी घाबरत आहेत. परिणामी शेतीचे काम खोळंबले असून वनविभागाने तातडीने बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी जोर धरत आहे. परिसरातील बिबट्याचा वाढता धोका लक्षात घेता वन विभागाने तातडीने पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा. तसेच नागरिकांनी विशेषतः पहाटे आणि सायंकाळी घराबाहेर पडताना अत्यंत काळजी घ्यावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. RKS न्यूजसाठी रसूल सय्यद, भामाठाण.
नाव सांगा तुमचं.
भाऊसाहेब दत्तात्रय बनसोडे.
बिबट्या कधी बघितला?
बिबट्या पहाटे 4 नंतर.
कुत्र्याचा आवाज आलता का? कुत्रा नेला का?
हा, कुत्रा नेला.
काही झटापट झाली का त्यांची?
हा, इथं चांगलं झटापट झाली त्या ठिकाणी समोर.
सगळ्यांना बघितला का तो?
हा, घरच्यांनी बघितलं. चांगला मोठा आहे.